बोल नका कोणी.
आपसामध्ये कोणी बोलू नका, तिकडे बोलू नका कोणी. या सर्व इकडे.
इकडे लक्ष द्या. सध्या आपल्या गावातील सर्व गावाचा प्रश्न असा हनुमानजी मंदिराचा तो ऐरणीवर आलेला आहे.
कोणी आपसात बोलू नका.
त्या हिशोबानं सर्वांना माहिती व्हावं म्हणून आता जवळजवळ तरी 5-6 दिवसात किंवा केव्हाही काम पडू शकते की आपल्याला ताबा घ्यायसाठी तिथे जावं लागेल. तेव्हा सर्व गावकरी बंधूंनी घराघरातल्या सर्वांनी आवाज देताबरोबर सर्वांनी तिथे जमा झालं पाहिजे. आता बाकीची माहिती रामभाऊ सांगतो, लक्ष देऊन ऐका.
मारुती संस्थान नांदुरा खुर्द, रजिस्टर नंबर 344 ही संस्था रजिस्टर झालेली आहे. त्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय मंदाताई एकनाथराव खर्चे हे त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी ट्रस्टी आपल्या लहान्या गावातले अनिल पाटील आहे, मी आहे, दत्ताभाऊ सुपे आहे, अनंतभाऊ भारंबे आहे, ही सर्व ट्रस्टी मंडळी त्याच्यामध्ये आहे. ते शेत 18.5 एकर आहे आणि त्या 18.5 एकर पूर्वी जुना काळ होता, संबंध होते, त्यावेळेस आपण ते शेत त्यांना होतं, पण त्याचा मोबदला मुस्लिम समाजाचा जो एक माणूस आहे त्यांनी 1 रुपया बी आजपर्यंत आपल्या संस्थेला दिला नाही. त्यांनी त्याच्यावर अतिक्रमण केलं आणि टाकणं व आपल्या धर्माची एकी नसल्यामुळे, त्या लोकांची दादागिरी असल्यामुळे प्रशासन सुद्धा त्याला साथ देत आहे. पण प्रशासनाला आम्ही ना एकनाथरावच्या माध्यमातून, मंदाताईच्या माध्यमातून आणि सर्व ट्रस्टीच्या माध्यमातून त्यांना वटणीवर आणलं. परंतु मग ह्या ह्या गोष्टी घडत असताना सर्व आपलं आहे, सातबारा आपला आहे, ताबा आपला आहे, सर्व आपला आहे. हे जर आपण ना त्याच्यावर जर थोडंफार बी अनायकारा केल्या, आपले समाज जर संघटित झाला तर त्यांची काही ताकद आहे का? त्यांची ताकद आहे का काही?
नाही.
पण मग आपल्याला सर्वांना संघटित व्हावं लागेल. कोणी म्हणते याचा आहे, कोणी म्हणते त्याचा आहे, त्याचे लाखो रुपये भेटतील, कोणी म्हणते करोड रुपये भेटतील. त्याचे लाखो रुपये भेटो की करोड रुपये भेटो, ते कोणाला भेटणार आहे? संस्था रजिस्ट्रेशन आहे, त्याच्यामध्ये कोणाला 1 रुपया सुद्धा खाता येते काय? आणि पहिले गैरसमज काढून घ्या की ते विकलं म्हणून. त्याच्यामध्ये 40-40 फूट गड्डे आहे. किती फूट? त्याच्यात कोण आपला हे करणार आहे? त्या सर्व गोष्टी आम्ही रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून, त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या धमक्या दिल्या गेल्या, जीवे मारण्याचे प्रयत्न झाले. आम्ही त्याला कधी घाबरत नाही. पण तुम्ही लोक सर्व सोबत असले पाहिजे आणि ते आपल्या ताब्यात घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे, हे सर्व मिळून सांगा.
मग सर्व लोकांना आमचं काहीच म्हणणं नाही. सर्व गावातील बाया माणसं सर्वांनी एक दिवस पोलीस संरक्षणाचे आपण 44,000 रुपये भरलेले आहे. ते पैसे भरल्यानंतर ठाणेदार आपल्याला संरक्षण देईल. त्या दिवशी गावाचे सर्व कार्यकर्ते, महिला मंडळी, पुरुष मंडळी यांनी सर्वांनी त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. हे जर आज आपण केलं नाही तर महादेव मंदिराच्या शेतामध्ये सुद्धा त्यांनी रस्ता केला, त्यानंतर मढीचं शेत आहे, त्याच्यानंतर बालाजी मंदिराचं शेत आहे. एका शेतावर जर ताबा केला तर आपली सर्व जमीन, नांदुरा खुर्दच्या मंदिराची जमीन हे त्यांच्या ताब्यामध्ये चालली जाईल. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा आपल्यासोबत आहे. त्यांचं म्हणणं आहे की मंदिर आणि मस्जिदीचं आम्हाला चालत नाही. आज हे शेत जर मस्जिदीवर आपण ताबा करू शकतो, मस्जिदाच्या शेतीवर केलं असतं किती मुस्लिम हजर झाले असते? तर आपले हिंदू येत नाही, तर्क वितर्क लावत राहतात, आपलं आपलं डोकं, स्वतःचं सुपीक डोकं वापरतात की त्याचा काही स्वार्थ असेल, याचं काही असेल. कोणाचा काय स्वार्थ असू द्या, पण देश संघटित झाले पाहिजे ना की नाही?
हो, गावात.
नाही सहकार्य होत तर कमीत कमी विरोध तरी कोणी केला नाही पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही लढाई लढत असताना SP साहेबांना भेटलो. त्या ठिकाणी एकनाथरावांनी वेळोवेळी रात्रंदिवस, एकनाथराव ICU मध्ये भरती होते मुंबईला, मी भेटायला गेलो त्यांना लीलावतीमध्ये, तर बाई मला म्हणे की भाऊला भेटणार नाही येत. म्हटलं मी इतक्या दूर आलो, मी भेटीन. तर भाऊ एवढ्या बिमारीमध्ये काय म्हणता एकनाथराव माहित आहे तुम्हाला? अरे रामभाऊ इकडे, काय झालं ते वावराचं आपल्या? म्हटलं हो पहिले तुमची तब्येत पहा. तो माणूस मुक्ताई नगरला राहून अशा अवस्था याच्याबद्दल आपलं काही मत आहे काय?
आपल्या ज्या दुसऱ्या मंदिराच्या जमिनी आहेत त्या आपल्याच लोकांना द्यायची हे सर्वांना विनंती आहे. कारण आपणच दुसऱ्याला देऊन देतो आणि मग नंतर ह्या भानगडी उपस्थित होतात. आपल्या माणसानं दोन पैसे कमी दिले तरी चालतील. ज्या दुसऱ्या मंदिराच्या आहेत त्याच्यासाठी एक हे पाळायला पाहिजे.
आणि आपले लोक पुढे बी आले पाहिजे. आपले लोक जमिनी करत नाही ना.
नाही, येतात येतात.
हा, मग येतात तर देऊ ना आपण त्यांना. तुमचा मुद्दा बरोबर आहे.
ज्या ज्या जमिनी आहेत त्या 3 वेळा म्हटलं मी, त्यांनी आपल्याला नाही म्हटलं.
नाही, हे माहिती नाही आम्हाला.
कारण एकनाथ खंडारेजवळ आपल्या मंदिराचे शेत होतं, त्यांनी 30, 40, 50 वर्षानंतर वापस दिलं.
एकनाथ खंडारे नाही, रामभाऊ खंडारे.
हा जे असतील ते त्यांना चुकलं माझं नाव घेताना.
हा, बरोबर आहे.
मी ते शेत म्हटलं की बाबा मला काही दिलं तरी मी जे काही वेशील माझ्यापर्यंत देतो, पण तुम्हाला तर आम्ही 2-3 वर्षासाठी देऊ शकत नाही म्हणून. दुसऱ्यांना 4-4 वर्षासाठी देतात. हे आपल्याच लोकांचं पहा काय करून राहिले आपलेच लोक.
हा, या सूचनेचं बरोबर आहे. याच्यानंतर हे जे चूक आहे ते दुरुस्त करू. हे जे सूचना आहे ते योग्य आहे.
अरे लक्षात ठेवा आणि एक डोक्यातून काढा, या मंदिराचा पैसा कोणी खाऊ शकत नाही, खाल्ला तर कोणाला पुरू शकत नाही, आजपर्यंत कोणाला पुरणार नाही, सर्वेले फुटून निघते. लक्षात ठेवा या गोष्टी. चला चला.